गंगापूर तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागातील प्रलंबित असलेले विविध प्रकरणे आणि कामे तात्काळ मार्गी लावण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीने आजपासून गंगापूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आले आहे. गंगापूर तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागात सुरू असलेल्या चुकीच्या कामाला चाप बसवण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे. सामान्य नागरिकांचे पुरवठा विभागात विविध संचिका मोठ्या प्रमाणात आणि कामे प्रलंबित असून या विभागात होत असलेल्या अनागोंदी कारभाराने सामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. नागरिक कामे करून घेण्यासाठी पुरवठा विभागात गेले असता विशेष करून संबंधित कर्मचारी सुट्टीवर आहे, ऑनलाईन प्रणाली बंद असल्याचे कारण पुढे करून सर्वसामान्य नागरिकांना वारंवार चकरा माराव्या लागतात. एवढेच नव्हे तर विविध कारणे सांगून संचिकामध्ये एक कागद आहे, चुकीचा आहे, कामाचा खूप मोठा ताण आहे असे अनेक कारणे सांगून कामे करण्यास टाळाटाळ केली जात आहे. यामुळे आर्थिक तोटा सहन करून चकरा मारून मोठा मनस्ताप नागरिकांना सहन करावा लागत आहे. त्यामुळे मागण्या तात्काळ मार्गी लावण्यात याव्या म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने गंगापूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शिवाजी गायकवाड, उपजिल्हा प्रमुख संदीप शेळके, दादासाहेब पाचपुते, बाबासाहेब खंडागळे, ज्ञानेश्वर तोडकर, रवींद्र काळे, ज्ञानेश्वर देशमाने, साईनाथ बोराटे, रशीद शेख, ज्ञानेश्वर काळे, सुरेश सातपुते, गणेश लेकुरवाळे, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पक्ष जिल्हा अध्यक्ष विजय शिंगारे यांच्यासह अनेकजण या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.